सगळ्यांचं स्वागत आहे. ओके, चला स्टार्ट नाव. आज मी तुम्हाला एक कविता वाचून दाखवणार आहे किंवा बोलून दाखवणार आहे. आयुष्याच्या पंक्तीमध्ये. पुन्हा एकदा ऐका. जे आपण जीवन जगत आहोत, आपल्या जीवनामध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक जातात. काही थांबतात, काही थांबतही नाहीत. जे थांबतात ते आपले असतात आणि जे थांबतही नाहीत ते आपल्यासाठी आलेलेच नसतात. त्याचप्रमाणे जे आपलं जीवन आहे त्या जीवनामध्ये त्याचप्रमाणे आपलं जे जीवन आहे, आपल्या जीवनाच्या प्रवासामध्ये, आपल्या आयुष्याच्या पंक्तीमध्ये ठेव तिथं, ठेव तिथं, मला डिस्टर्ब होते, थांब, ठेव. ज्या पद्धतीने आपलं आयुष्य आहे, आपल्या लाईफमध्ये काही माणसे येतात, काही माणसं जातात, काही थांबतात, काही थांबतही नाहीत. जे थांबतात ते आपले असतात, जे थांबत नाही ते मुळात आपल्यासाठी आलेलेच नसतात. तर त्यावरूनच मला एक थोडंसं सुचले. तुम्ही कविता म्हणू शकता किंवा त्याला काही म्हणू शकता. ते मी इथे लिहून काढण्याचा प्रयत्न केला आहे माझ्या मनातल्या काही गोष्टी. तर जे आपला जीवन प्रवास आहे किंवा जे आपली लाईफस्टाईल आहे त्या आपल्या आयुष्याच्या पंक्तीमध्ये काही लोक येतात, काही लोक जातात, बरोबर? तर आपल्याला बऱ्याच प्रकारचे लोक आपल्या लाईफमध्ये भेटत असतात. काही साखरेप्रमाणे गोड असतात, तर काही लोक काही लोक साखरेप्रमाणे गोड असतात, तर काही खूप काहींचा स्वभाव असा रागीट असतो, तर काही लोक मिठाप्रमाणे सुद्धा असतात, नाही का? तर त्याच पद्धतीने आपल्या आयुष्याच्या पंक्तीमध्ये, आपल्या लाईफमध्ये खूप प्रकारचे लोक भेटतात. तर जे साखरेप्रमाणे गोड असतात ते नेहमीच आपलं नुकसान करत असतात. आपल्याला हवे हवीशी वाटणारी साखर जेव्हा आपल्याला ती खूप ओव्हरलोड होते तेव्हा त्या साखरेचा परिणाम आपल्या शरीरावर दिसून येतो. परिणामी त्या साखरेचा असर इतका वाढत जातो की आपल्या शरीराला त्याचं नु नुकसानसुद्धा होऊ शकतं. जे लोक लाईव्हवर आले आहेत त्यांनी कमेंट्समध्ये बोलू शकता. तर आणि काही लोक आपल्या लाईफमध्ये असे रागीट पण असतात. जे रागीट लोक असतात ती त्यांचा राग व्यक्त करतात आणि ती त्यांच्या मनात कोणतीही गोष्ट लपवून ठेवत नाहीत. ह्याचा अनुभव तुम्हाला सुद्धा आलेला असेल. पण त्याचपेक्षा सुद्धा काही लोक मिठाप्रमाणे असतात आपल्या लाईफमध्ये. जे कोणी लाईव्हवर आले आहेत त्यांना सगळ्यांना good evening, welcome to my welcome to my live. तुम्ही कमेंट्समध्ये बोलू शकता माझ्याशी. तर असंच मी काही लोक मिठाप्रमाणे असतात आपल्या लाईफमध्ये, त्यांच्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. मिठाचं अस्तित्व काय आहे? जर आपल्या जेवणामध्ये, जर रोजच्या जेवणामध्ये कितीही भारी तुम्ही स्वयंपाक करा, कितीही भारी जेवण करा, त्या जेवणामध्ये जर नो डिस्टर्ब गो, सॉरी, थोडंसं डिस्टर्ब झालं. तर आपल्या आयुष्यात काही लोक असं मिठाप्रमाणे असतात, जी असतात पण त्यांचं अस्तित्वच आपल्याला माहीत नसतं किंवा आहेत किंवा नाहीत, याने काही फरक पडत नाही, बरोबर? तर एक उदाहरण द्यायचं गेलं तर तुम्ही विचार करा, जे तुम आपण रोजचं जेवण बनवत आहे, किती भारी तुम्ही पदार्थ बनवा, किती त्याच्यात मसाले टाका, खूप काही टाका, म्हणजे खूप जास्त प्रमाणात तुम्ही काही टाकू शकता, गोड तिखट सगळं काही तुमच्या आवडीप्रमाणे. पण त्यात जर एक चमचा मीठ नसेल ना, तर तुम्ही काय टाकले आणि किती मसाले टाकलेत आणि किती प्रकारचे त्याच्यात फ्लेवर टाकलेत त्याला महत्त्वच राहत नाही आहे. कारण फक्त एक चमचा मीठ. तसंच आहे, काही लोक आपल्या जवळ असतात पण त्यांचं अस्तित्व आपल्याला कळतही नाही. त्यांचं अस्तित्व केव्हा कळतं? जेव्हा आपल्याला त्या लोकांना नाही का, ती लोकं आपल्यापासून लांब जातात किंवा ती लोकं आपल्या लाईफमध्ये असतात तेव्हा आपल्याला काही फरकसुद्धा पडत नाही. पण जेव्हा ती लोकं आपल्या लाईफमधून निघून जातात किंवा लांब जातात थोड्या वेळासाठी किंवा कायमची, तेव्हा आपल्याला करमतसुद्धा नाही आणि आपलं मन कुठेही लागत नाही. त्याच विषयी मी थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. आयुष्याच्या पंक्तीमध्ये मीठ वाढणारा पुन्हा येत नाही, हो ना? जेव्हा आपण कुठे जेवायला जातो तेव्हा मीठ वाढणारे लोक वारंवार येतात का? नाही येत. तो मीठ वाढणारा माणूस एकदाच येतो लाईफमध्ये. तर त्याच पद्धतीने काही लोक आहेत किंवा हां, तुम्हाला बाकीचे पदार्थ खूप मिळतील, खूप मिळतील नाही का त्या जेवणाच्या पंक्तीमध्ये, पण मीठ वाढणारा माणूस एकदाच मिळतो. त्या मिठाशिवाय सगळं अधुरं असतं किंवा अपूर्णसुद्धा असतं. त्याच त्यासाठीच मी थोडंसं बोलत आहे त्याविषयी. काही लोकांना आहे ना लाईफमध्ये, आपल्या आयुष्यात खूप लोक येतात जातात, पण आपल्याला प्रत्येक माणसाची किंमत असतेच असं नाही आहे. जेव्हा तो माणूस किंवा ती विनाकारण असणारी मा व्यक्ती आपल्याजवळ नसते किंवा तिची बडबड ऐकून आपल्याला खूप त्रास वाटत असतो किंवा असं वाटतं अरे काय हे बिनकामाचं आहे असं तसं, तर तसं नसतं. आणि तेच बिनकामाचं माणूस जेव्हा आपल्या आयुष्यातून निघून जातं ना तेव्हा त्याची किंमत कळते, बरोबर? कुठून बोलता मॅडम? सर आम्ही पुण्यातून बोलत आहे, मावळ तालुका.
तर पंक्तीमध्ये वीट मीठ वाढणारा माणूस पुन्हा पुन्हा येत नाही. तसेच काही लोक असतात मिठाप्रमाणे, प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक पडणार नाही. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक पडणार नाही, पण त्याच्या नसण्याने खूप फरक पडू शकतो. पण त्यांच्या नसण्याने खूप काही फरक पडू शकतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला तुमच्यासाठी महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना जपा. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या सगळ्या लोकांना जपा. त्याचबरोबर जर तुम्ही विनाकारण असणारी माणसं त्यांना उगाच नावं ठेवत असेल तर त्यांनाही जपा. ते तुमच्या आयुष्यात अगदी मिठाप्रमाणे काम करतील, नाही का? कारण ती लोकं तुमच्या लाईफमध्ये पुन्हा येतीलच असं नाही आहे. पुन्हा एकदा वाचून दाखवते तुम्हाला. पंक्तीमध्ये मीठ वाढणारा माणूस पुन्हा पुन्हा येत नाही. तसेच काही लोक असतात जे आयुष्यामध्ये पुन्हा पुन्हा येत नाही. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने कदाचित काही फरक पडणार नाही, पण त्यांच्या नसण्याने मात्र खूप काही फरक पडेल. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये जी लोक महत्त्वाची वाटतात त्यांना जपा, कारण आयुष्याच्या पंक्तीमध्ये कदाचित ती लोक पुन्हा येणार नाही. माणूस चुकला म्हणजे त्याची साथ सोडायची नसते. माणूस चुकला म्हणून त्याची साथ सोडायची नसते. त्याच्या चुका त्याच्या जोडीने सुधारायच्या असतात. म्हणजे त्याला बरोबर घेऊन त्याच्या चुका आपण सुधारायच्या असतात. काही लोक असतात की त्यांनी आप थोडी जरी नॉर्मल चुका केल्या, छोट्या छोट्या गोष्टी चुका होत राहतात माणसांकडून, तर काही लोकांना ते सहन होत नाही. काही लोक लगेच त्यांना डॅमेज किंवा असं काही बोलून मोकळे होतात. पण तसं न करता जर तुम्ही त्यांच्या बरोबरीने काय प्रॉब्लेम आहे काय नाही तो सॉल्व्ह केला तर नक्कीच त्या तो माणूस सुधारेलच, पण तुमच्या ते एक्स्ट्रा नॉलेज येऊ शकतं. कमेंट्समध्ये कोण कोण काय बोलले मी सगळ्यांचे उत्तर देणार आहे. सही है.
एक कोणती लँग्वेज आहे ती काही कळेना झालीत मला. कोणतरी कमेंट्स केली पण ती काही मला कळेना झाली. तर चला नेक्स्ट, कुठून बोलता मॅडम? आम्ही मावळमधून बोलतोय, मावळ तालुका, पुणे जिल्हा. सही है, यस सही तो है. तर नर्सिंग आचार्य, जय शिवराय तुम्हाला सुद्धा. तुम्ही मराठी माणूस दिसतात, बाकीच्या सगळ्या कमेंट्स हिंदी इंग्लिशमधून आहेत. तर इंग्लिश कमेंट्स करणारेसुद्धा माणसं आपलीच आहेत. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय. जे कोणी लाईव्हवर आहेत त्यांचं welcome. तर तुम्ही आमचं live म्हणजे चॅनलवर लाईव्हवर तुम्ही असाल तर तुम्ही सांगू शकता की तुम्ही कुठून बोलता किंवा कोणत्या सिटीतून बोलता, ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्वरा बघू काय आहे ते गिफ्ट. तर सांगण्याचा उद्देश काय आहे की आपल्या लाईफमध्ये व्यक्ती कसाही असो त्याचंसुद्धा काहीतरी अस्तित्व असतं. प्रत्येक वस्तू कामाची नाही किंवा प्रत्येक माणूस काहीतरी कामाचा नाही असं नसतं. काही माणसं मिठाप्रमाणे असतात, त्यांची थोडी तरी किंमत करायला शिका. सगळेच माणसांना असं हे करू नका तुम्ही. बघू. तर आम्हाला मिळालेलं आहे हे गिफ्ट होम मिनिस्टरमध्ये रिटर्न गिफ्ट. तू रॅपर का काढलं लगेच ह्याचा? जे कोणी लाईव्हवर आहेत त्यांनी सांगा की कोणत्या सिटीमधून तुम्ही बोलत आहात. अहो मॅडम, कुण्या गावावरून बोलता एवढं सांगा ना. तुम्हाला मावळ माहिती आहे का? मावळ, मावळमधून आम्ही. तुम्हाला कोणची गावच कळणार नाही खरं तर.
ही जोडी मावळ भाग म्हणजे तालुका मावळ आहे आमचा आणि आम्ही पुसाणे गावामधून बोलतो आहेत. मावळ तालुक्यामधलं पुसाणे गाव हे सगळ्यात फेमस गाव आहे. तुम्ही कुठेही सर्च करू शकता गुगलवर, मॅपवर. तर चला, तसं मी सोशल मीडियावर असं गावाचं नाव सांगत नाही किंवा ते अलाउडही नसतं, पण ठीक आहे. आता लाईव्हवर आलेच आहात तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तुम्ही कुठून बोलताय नरसिंग आचार्य? अहो नरसिंग दादा, आम्ही पुणे जिल्ह्यातून बोलतोय. पुणे जिल्ह्यामध्ये मावळ तालुका आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? आम्ही बोलत आहोत पुणे जिल्ह्यामधून, जिल्हा पुणे. हे बघा, काल आमच्या इथे होम मिनिस्टर होतं, तर तिथे आम्हाला हे छोटंसं गिफ्ट भेटलं आहे. हॅलो, सगळ्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लातूर जिल्हा, अच्छा. तर कसं वाटलं तुम्हाला लाईव्हवर येऊन आमच्या? प्लीज रिप्ले रिप्ले द्या. चहा वगैरे झाला का सगळ्यांचा? How are you doing? I am doing to see the gift from Home Minister, return gifts. हा एक डब्बा आहे, म्हणजे गिफ्टमध्ये होता हा. अँड येस, उससे भी small size. ठीक है. I am good. I just feel just it finish my breakfast morning. I am from America. Wow. तर माझं live अमेरिकेमधून तुम्ही बघताय, so thank you so much.
Please tell me your good name. America sir. काय ब्रँडोल? येस, छान वाटते मॅडम. ओके, धन्यवाद, thank you. तुमच्याशी बोलून आम्हाला सुद्धा खूप छान वाटलं आहे. तर हे बघा आपले गिफ्ट, तुम्ही बघू शकता, तीन डबे आहेत. आता होम मिनिस्टरमध्ये कोणी काही गिफ्ट देऊ शकतं. गिफ्ट देण्यापेक्षा त्यांनी आपल्याला असं काहीतरी स्पेशल द्यायला पाहिजे, नाही का, जे सगळ्याच महिलांना उपयोगी पडेल. एक एक तोळा द्या म्हणा. I love your culture and colourful style. Yes, thank you, thank you so much. Please tell me your good name. Brandonal, your name? Yeah, your channel name. Sir, please subscribe my channel. Nursing दादा गेलेत का तुम्ही लाईव्हवरून? आहेत. Song your thing communication alert. India culture is most popular culture. So beautiful India cultures and beautiful everything and beautiful style, colorful culture. So one of the best India. जे इंडियामध्ये आहे ना भारी भारी, ते नो कुठे नाही आहे, कुठे तुम्हाला बघायला भेटणार नाही आहे.